मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज सिल्लोड तालुक्यातील ग्रामदेवता म्हसोबा महाराजाच्या यात्रेला श्री गणेश झालेला आहे आणि आपल्या सोबत आहे सामाजिक कार्यकर्ता द- दत्ताभाऊ शेजूळ यांच्याकडून जाणून घेऊया या यात्रेचं काय वैशिष्ट्य आहे आणि बारा गाड्याचं काय वैशिष्ट्य आहे. दादा नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपल्या सर सर स्वागत आहे. शेजूळ साहेब, यात्रेबद्दल बोला.
म्हसोबा महाराज की जय. सब प्रतिवर्षाप्रमाणे ग्रामदैवत म्हसोबा महाराज यांची मे टोपाची मिरवणूक सकाळी नऊ वाजेला निघाली. शेंदूर आणि आरती अकरा वाजेला झाली. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी बकरे कटाई ही अकराशे ते बाराशे झाली. बारा गाड्याचा हा जो नवस आहे यामध्ये खास करून धनगर समाजाचा सिंहाचा वाटा आहे. अकराशे बकरामध्ये हजार बकरं त्यांचेच करतात आणि सर्वात जास्त सद्भावना त्यांची. त्यानंतर मराठवाड्यातून नाही, पूर्ण महाराष्ट्रातून म्हसोबा महाराज या कुलदैवताला सर्व मानणारे लोक आहेत, जे त्याच्या परी पूर्ण अभिषेक कृपाप्रसाद त्याचे घेण्यासाठी यात्रेसाठी येतात. यानंतर बारा गाड्या संपल्यानंतर रात्री दशावतारे सोंगे होतील. सकाळी श्री म्हसोबा महाराज यांची स्वारी चार वाजेला निघते. त्यासाठी आबालवृद्ध सिल्लोड शहरातील व ग्रामीण भागातील लोक बाकी सोंग सोडतील, परंतु सकाळी चार वाजेला श्री ग्रामदैवत म्हसोबा महाराज यांचे सोंग पाहण्यासाठी म्हणजे त्यांचा प्रसाद घेण्यासाठी सर्व हजर राहतात. बोल म्हसोबा महाराज.
बरं, हे यात्रेसाठी नगर परिषद स्वागत अध्यक्ष समीर भैया आणि सो सिल्लोड सोयगाचे कर्तव्याध्यक्ष आमदार अब्दुल सत्तार साहेब आणि स अध्यक्ष महोदय न नगरसेवक नंदुभाऊ सहारे काय काय विशिष्ट योजना यांनी राबवलेल्या आहे भक्त भाविकांसाठी आणि महावितरणचं काय याच्यात हे, हे मोलाचा वाटा आहे?
इथं जे हे सिल्लोड नगर परिषद प्रतिवर्षाप्रमाणे अब्दुल सत्तार यांच्या मार्गदर्शनाखाली लागणारी सर्व सुविधा, त्यात महत्त्वाचं पाण्याचा प्रश्न, पानपोया भरपूर लावलेल्या आहेत, चोवीस तोट्याचं स्टँड लावलेलं आहे. स्वतःचे अब्दुल सत्तारचे दहा हजारचे दोन टँकर बकरा कटाईसाठी ठेवलेले आहेत. त्यानंतर नगर परिषद महावितरण कंपनी हे पूर्णपणे ग्रामदैवत म्हणून एक त्यांचं कर्तव्य म्हणून पूर्ण सहकार्य करतात. राहिला विषय या कमिटीचा, ही कमिटी काहीच नाही आहे, आम्ही नॉमिनल सर्व आहोत. नंदू सहारेजी यावेळेस आमचे अध्यक्ष होते कमिटीचे, परंतु पूर्ण गाव, पूर्ण सर्वांचे सहकार्य हे म्हणून सगळेच अध्यक्ष या नात्याने ग्रामदैवताची सेवा करतात. आणि त्यामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा अब्दुल सत्तार साहेब यांचा आहे. यामध्ये पाणी जी लागणारी सर्व सुविधा, बाकी विषय बोलू शकत ते सगळं काही जे लागणारी सर्वतोपरी मदत करतात.
अध्यक्ष महोदय, तुम्ही बोला. नंदूभाऊ सहारे आपल्या सोबत आहे. अध्यक्ष महोदय, नगरसेवक दादा नमस्कार, दैनिक लोकफन न्यूज मध्ये स्वागत आहे आपलं.
नमस्कार, बोल महिषासूर महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी फार मोठ्या प्रमाणात ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराज यांची यात्रा या ठिकाणी हा उत्सव आम्ही साजरा करीत आहोत. यावर्षी माननीय दत्ताभाऊने सांगितल्याप्रमाणे आमचे नेते लोकनेते अब्दुल सत्तार साहेब यांच्या मार्गदर्शनातून ही कमिटी स्थापन करण्यात आली व दरवर्षीप्रमाणे सकाळी म्हसोबा श्री म्हसोबा महाराजाचा शेंदूर असेल, टोपची मिरवणूक असेल, ती खूप उत्साहात त्या ठिकाणी आम्ही मिरवणूक काढून गणपती मंदिरात पूजा करून पूर्ण गाव मिरवणूक काढून त्या ठिकाणी म्हसोबा महाराजाचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर अभिषेक केल्यानंतर बारा गाड्याचा सगळ्यात बारा गाड्या ओढण्याचा जो काम जो हा का यात्रेचा कार्यक्रम असतो त्यामध्ये नवस फेडण्यात येतो. तो नवस या ठिकाणी आमच्या सर्व भक्त भाविकांनी फार मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी आम्ही फेडण्यात आला. ओ या बारा गाड्या या ठिकाणी आज समाप्तीवर येत आहे आणि फार मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी म्हसोबा महाराजच्या आशीर्वादाने हे हा उत्सव साजरा करीत आहोत. मी यावेळेस एवढीच म्हसोबा महाराजाच्या चरणी आत प्रार्थना करणार आहे की आमचं हे गाव, आमचं हे ग्राम सर्व मिळून मिसळून सगळ्यांना चांगलं आरोग्य, सगळ्यांना सगळं धन संपदा आरोग्य लाभो आणि सुख सुख नांदो आणि एवढीच ईश्वर चरणी म्हसोबा चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो व आपल्या सर्वांना श्रीरामदेव श्री म्हसोबा महाराज यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराज.
आपल्या सोबत आहे सिल्लोड शहरचे नगरसेवक अग्रवाल साहेब. अग्रवाल साहेब, स्वागत आहे आपलं दैनिक लोकफन न्यूजमध्ये. म्हसोबा महाराजच्या यात्रेबद्दल काय वैशिष्ट्ये बोला थोडंसं.
या ठिकाणी प्रथमतः यात्रेला आलेल्या सर्व भाविक भक्तांचे माजी नगरसेवक तथा जिल्हा काँग्रेस कमिटीचा उपाध्यक्ष या नात्याने सगळ्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. या परिसरात अनेक वर्षापासून लोक आपली नवसं फेडण्यासाठी, तो जर या ठिकाणी पाचशे किलोमीटरवर जरी नोकरीला असला, व्यवसायाला असला, तर आपला नवस फेडण्यासाठी या ठिकाणी परमेश्वर म्हसोबाच्या चरणी लीन होतो आणि आपला न नवस फेडून जातो. याही वर्षी दरवर्षीप्रमाणे ज्या पद्धतीने नगरपालिका या ठिकाणी पा पिण्याच्या पाण्यापासून रस्त्यापर्यंत, रात्रीच्या दिव्यापर्यंत जी व्यवस्था ठेवते, याही वर्षी नगरपालिकेने या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार माजी मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या नगरपालिकेचे गटनेते नंदकिशोर सहारे, सिद्धेश्वर बँकेचे डायरेक्टर स स- संजय भाऊ जाधव, आमचे मित्र डवणे साहेब, संजयजी कुदळ आणि समस्त जो काही आमचा मित्रपरिवार आहे यात्रेचा, या सगळ्या लोकांनी या ठिकाणी झटून अजून एक कार्यक्रम या ठिकाणी बाकी आहे आणि तो रात्रीच्या सोंगाचा चार ते साडेचारच्या दरम्यान शेवटचं सोंग म्हसोबा महाराजचं निघतं आणि त्याच्यानंतर उद्या दुसऱ्या दिवशी हाजऱ्याचा कार्यक्रम होतो. या ठिकाणी या यात्रेमध्ये म्हणजे मागच्या वेळेलाही काही प्रकार होतात परंतु ते उजेडात येत नाही. आजही या यात्रेच्या निमित्ताने चार पाच महिलांचे या ठिकाणी गळ्यातले दागिने गेले. माझी फक्त एक विनंती राहील की येणाऱ्या वर्षी आपण त्याच्यामध्ये सुधारणा करूया आणि यात्रेच्या जी काही कमिटी असेल त्या यात्रेच्या निमित्ताने येणाऱ्या भाविक भक्तांनी एक.
आपल्यासोबत तडवी साहेब, तळेकर साहेब आणि ए, शेख साहेब.